नमस्कार. आज सध्या विषय चालू आहे मराठा आरक्षणाचा आणि मराठा आरक्षण हवा आहे OBC मधून. तर OBC मधून आरक्षण द्यायचं झालं तर काय पर्याय आहेत, काय आव्हानं आहेत, काय लिमिटेशन्स आहेत, घटना काय सांगते आणि पुढील न्यायालयीन लढाई, राज्य सरकारसोबतचा संघर्ष काय असेल त्याच्याबद्दल 5 मुद्द्यांच्या आधारे हा संपूर्ण विषय आपण जाणून घेणार आहोत. पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे मराठा समाजाला दिलेलं ऑलरेडी SEBC आरक्षण आहे 10%. 10% हे आरक्षण तत्कालीन न्यायमूर्ती शिंदे समिती, न्यायमूर्ती गायकवाड समिती यांच्या रिपोर्टच्या आधारे दिलेला आहे. पण त्याच्यातला डेटा जो संख्यात्मक गुणात्मक आहे तो न्यायालयीन पातळीवर टिकेल अशी शक्यता दिसत नाही. त्यामुळे 10% आरक्षण हे घटनेच्या पातळीवर टिकणार नाही, म्हणून SEBCचं आरक्षण नको आहे असं मराठा समाजाची मागणी आहे. त्यामुळे SEBC आरक्षण हे सध्या मराठा समाजाने पूर्णपणे बाजूला सारलेलं आहे. मराठा समाजाची दुसरी मागणी आहे OBCतूनच आरक्षण हवं आहे. आता OBCतून आरक्षण हवं आहे तर त्याचा सेकंड पर्याय तो म्हणजे राष्ट्रीय पातळीवर भारत सरकारनं OBC मधून मराठा समाजाचा समावेश करावा. पण राष्ट्रीय पातळीवर OBCतून समावेश करणे म्हणजे काय, महाराष्ट्रात ऑलरेडी कुणबी जो समाज आहे ते आणि मराठा समाज काही फरक नसून दोन्ही एकच आहे. हे महाराष्ट्र शासनानं केंद्राला प्रस्ताव पाठवावा लागेल आणि केंद्रानं याबद्दल निर्णय घ्यावा लागेल. मग केंद्र कसं निर्णय घेईल? राज्यघटनेत आर्टिकल 338 अंतर्गत बी हा राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचा आहे. हा आयोग महाराष्ट्रात मराठा समाजाची स्थिती तपासेल सामाजिक आणि शैक्षणिक आधारावर. त्यानंतर आयोगाचा रिपोर्ट जाईल भारत सरकारकडे. भारताचे राष्ट्रपती आर्टिकल 342 उपकलम ए सबक्लॉज 1 अंतर्गत याला मंजुरी द्यावी लागेल आणि राष्ट्रपतीची मंजुरी म्हणजे प्रधानमंत्री व मंत्रिमंडळाची मंजुरी लागेल. त्यांच्या मंजुरीनंतर 342 सबक्लॉज ए अंतर्गत उपकलम 2 नुसार संसदेचा कायदा व्हावा लागेल. त्यानंतर राज्यघटनेतल्या आर्टिकल 366 सबक्लॉज 26 27 आणि त्याच्या अंतर्गत सी 366 27 सी अंतर्गत OBCची व्याख्या आहे, त्यामध्ये मराठा समाजाचा समावेश होईल. कुणबी आणि मराठा 96 कोळी वेगळं नसून एकच आहे, ही व्याख्या तिथे टाकावी लागेल. तेव्हा मराठा समाजाला राष्ट्रीय पातळीवर OBC समजलं जाईल आणि असं सध्या तरी भारत सरकार काही करेल याची शक्यता कुठलीही नाही, हे फॅक्ट आहे. दोन पर्याय ऑलमोस्ट संपल्यासारखे आहेत. तिसरा पर्याय, राज्य सरकार जर OBC द्यायला तयार झालं तर राज्य सरकार राज्य पातळीवर OBC मधून समावेश करू शकेल. मग राज्य पातळीवर जर OBC मधून समावेश करायचं झालं तर राज्य शासनासमोर काय आव्हानं आहेत? तर राज्य शासनाला मराठा समाज मागास आहे हे सिद्ध करावं लागेल आणि यासाठी महाराष्ट्र शासनानं आतापर्यंत 1995 पासून खत्री आयोगापासून ते 2023 ला शिंदे समितीपर्यंत अनेक समिती आयोग येऊन गेलेत, पण त्यांनी संख्यात्मक गुणात्मक रिपोर्ट सिद्ध करू शकले नाही आहेत. तर महाराष्ट्र शासनाला यासाठी सुप्रीम कोर्टच्या निर्णयाचं पालन करावं लागेल. सुप्रीम कोर्टचा निर्णय काय आहे? दोन गोष्टीचा निर्णयाचा पर्याय आहे. तो म्हणजे एक, ट्रिपल टेस्ट करावी लागेल आणि दुसरं एम्पेरिकल डेटा कलेक्ट करावा लागेल. एम्पेरिकल डेटा काय असतो? एम्पेरिकल डेटा म्हणजे मागच्या 20-30 वर्षातला मराठा समाजाचा संख्यात्मक आणि गुणात्मक दोन्ही पातळीवर मोजता येईल असा डेटा कलेक्ट करावा लागेल. मागच्या अनेक समित्या आयोगाने एम्पेरिकल डेटा नाही, थेरॉटिकल डेटाच्या आधारे आरक्षण दिलेलं आहे. थेरॉटिकल डेटा म्हणजे समजा मराठा समाज आहे, थोडासा मागास आहे, थोडासा जास्त गरीब आहे, असे एक अवरेज अंदाज बांधून देण्यात आलेले आहेत. त्याचे संख्यात्मक रिअलमध्ये कोणत्या विभागाला, कोणत्या शासकीय नोकरीत किती लोकांना सरकारी नोकरी मिळाली, किती शिक्षणाचं प्रमाण आहे, कोणाकडे किती जमीन आहे, कोण किती गरीब आहे, कोण कुठं मजुरी करतो, ह्याचा सगळं डिटेलमध्ये रिपोर्ट पाहिजे आहे. आणि असा रिपोर्ट जो रिपोर्ट सिद्ध करता येतो, तपासता येतो, अनालिसिस करता येतो, त्या रिपोर्टलाच आपण एम्पेरिकल डेटा म्हणतो. आणि एम्पेरिकल डेटा हे जर देता आला तर आरक्षण 100% टिकण्यासारखं मिळू शकतं. आणि हे सुप्रीम कोर्टनं इंदिरा साहनी केस 1992 मध्ये ऑलरेडी सांगितलेलं आहे. एक दुसरं सांगितलेलं आहे सुप्रीम कोर्टनं याचबद्दल पंजाब आणि हरियाणाच्या केसमध्येही. आणि या एम्पेरिकल डेटाच्या आधारे महाराष्ट्रात अजूनपर्यंत म्हणावं तसं शासनाचा कोणताही प्रयत्न विशेषरित्या झालेला नाही आहे, म्हणून हे रिपोर्ट घटनेच्या पातळीवर टिकत नाहीत. आणि जर एम्पेरिकल डेटा मिळाला तर त्या आधारे ओबीसीतूनही आरक्षण देता येतो किंवा 50%च्या पुढे स्वतंत्रपणे मराठा समाजाला दिलेलं आरक्षणही टिकू शकतं. फक्त सिद्ध होणं गरजेचं आहे मागास कसं आहे ते. हे एक एम्पेरिकल डेटा. दुसरा आहे ट्रिपल टेस्ट. ट्रिपल टेस्ट म्हणजे एक्झॅक्टली काय आहे? तर सुप्रीम कोर्टनं ट्रिपल टेस्ट बद्दलचा उल्लेख केलाय. इंदिरा साहनी केस 1992 मध्ये ट्रिपल टेस्टचा उल्लेख केलाय. पंजाब हरियाणा राज्याच्या ओबीसी आरक्षणाबद्दलही आणि आता रिसेंटली महाराष्ट्राबद्दलही याचा उल्लेख केलेला आहे. विकास केशवराव गवई वर्सेस महाराष्ट्र राज्य 2021चा खटला आहे. या खटल्यातही सुप्रीम कोर्टनं ट्रिपल टेस्टच्या आधारे आरक्षणाबद्दलची सकारात्मकता दर्शवली होती. हे ट्रिपल टेस्ट काय असतं एक्झॅक्टली? तर ट्रिपल टेस्ट म्हणजे पहिलं असतं ज्या समाजाला तुम्हाला मागास ठरवायचं आहे, मग ते ओबीसीत टाकायचं आहे किंवा 50%च्या पुढचं आरक्षण द्यायचं आहे, तर अगोदर तुम्हाला एक स्वतंत्र घटनात्मक आयोग स्थापन करावा लागेल. स्वतंत्र फुल टाइम काम करणारा आयोग पाहिजे. डेडिकेटेड कमिशन असा शब्द वापरलाय सुप्रीम कोर्टनं. तर तसा एक आयोग स्थापन करावा लागेल. ही पहिली ट्रिपल टेस्ट मधली पहिली टेस्ट आहे, ती पूर्ण करावी लागेल. दुसरी टेस्ट, संबंधित समाज हा एम्पिरिकल डेटाच्या आधारे मागास आहे हे सिद्ध व्हावं लागेल. आतापर्यंत बऱ्याच वेळेस थेरॉटिकल डेटा आला आहे, म्हणजे इन जनरल पुरावे गोळा केले जातात, सारांशपणे बोललं जातं, जनरली सांगितलं जातं, त्याला थेरॉटिकल डेटा म्हणतात, जो सिद्ध करता येत नाही. पण तो एम्पिरिकल डेटा पाहिजे. आणि एम्पिरिकल डेटा म्हणजे सगळ्याच पातळीवर, सामाजिक, राजकीय, आर्थिक, संबंधित समाजाची शैक्षणिक मागासलेपणाचा पूर्ण डेटा प्राप्त असतो आणि त्या डेटाच्या आधारे समजा महाराष्ट्रामध्ये जेवढा मराठा समाज आहे त्यात 10%, 20%, 30% जेवढा समाज मागास आहे तेवढा डेटा मिळेल आणि त्याच्या आधारावर आरक्षण देता येईल. मग तो 50%च्या पुढचं 12, 14, 15% आरक्षण देता येईल, जसं झारखंड छत्तीसगडमध्ये झालंय किंवा तमिळनाडूमध्ये झालंय तसं देता येऊ शकतो, किंवा ओबीसी मधूनच आरक्षण देता येऊ शकतो, पण मागास आहे हे सिद्ध व्हावं लागेल. हे दुसरा. आणि तिसरा पॉईंट, 50% आरक्षणाची मर्यादा उल्लंघित करता येत नाही हे सुप्रीम कोर्टनं 92 मध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे ट्रिपल टेस्ट मधले 3 टेस्ट आहेत. एक डेडिकेटेड आयोग स्थापन करा, एम्पिरिकल डेटा द्या आणि 50%च्या पुढे आरक्षण जाऊ देऊ नका आहे. मग ह्या तिन्ही टेस्ट पूर्ण करा, ओबीसी मध्ये कुणाचाही समावेश करता येऊ शकतो, हे सुप्रीम कोर्टचा निर्णय आहे. आणि ह्या तिन्ही टेस्ट महाराष्ट्र शासनाला पूर्ण करावे लागतील तेव्हा मराठा समाजाला आरक्षण राज्य पातळीवर ओबीसीतून देता येऊ शकतो. याप्रमाणे आपल्याला पुढच्या या घटनात्मक लढाईच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं हे घटक माहिती असले पाहिजे. पहिला मुद्दा समजला, SEBC आरक्षण आता अमान्य आहे, घटनेच्या पातळीवर टिकत नाही म्हणून. EWS मधून पात्र नाहीच आहे, 2 गेले. तिसरा पर्याय, भारत सरकारने ओबीसीतून आरक्षण द्यावं, याबद्दल केंद्र सरकार काही निर्णय घेण्याची कुठलीही शक्यता नाही, 3 गेले. चौथा पर्याय एक म्हणजे राज्य शासन आता आरक्षण देऊ शकतं. जर राज्य शासनाला आरक्षण द्यायला हा म्हणायचं आहे, मराठा समाजाचं मुंबईत चालू असलेल्या आंदोलनाला jarange पाटलाची मागणी मंजूर केली तर महाराष्ट्र शासनाला पुढचे 2 कामं पूर्ण करावे लागतील, एक ट्रिपल टेस्ट आणि एक एम्पिरिकल डेटा. तेव्हाच मंजूर केलेल्या मागण्या हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये टिकतील, अन्यथा या राज्य शासनाने हा म्हणलं, एखादी समिती आयोग तात्पुरती स्थापन केली आणि त्याचा जर पुरावा डेटा जर टिकला नाही तर मग then पुन्हा या आरक्षणाचं भविष्य हे शून्यवत होऊ शकतं. आणि तसं न होण्यासाठी ठोस पुरावे, ठोस कार्यवाही राज्य शासनाकडून होणं अपेक्षित आहे. घटनात्मक आणि कायदेशीररित्या काम करेल, डेडिकेटेड असा आयोग आणि शासनाचे निर्णय लेखी स्वरूपात जर पूर्ण झाले तर महाराष्ट्र शासनाचा हा जो लेखाजोखा आहे पुढे सिद्ध करता येऊ शकतो, असं घटनेच्या पातळीवर कार्य होऊ शकतं. आणि हे सगळं सुप्रीम कोर्ट सुद्धा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे, परंतु सुप्रीम कोर्टच्या म्हणण्यानुसार आम्ही इस्टॅब्लिश बाय लॉ काम करतो, घटनेनुसार काम करतो. आणि घटनेमध्ये ट्रिपल टेस्टची आवश्यकता का सांगितली? आर्टिकल 14, आर्टिकल 15, 16, 21 याला धक्का लागू नये, खुल्या आरक्षणाला आणि ओबीसी मधल्याही आरक्षणाला धक्का न लावता एखाद्या जातीचा समावेश ओबीसी मध्ये टाकता येतो, पण त्यासाठी हे सगळे संख्यात्मक आणि गुणात्मक पुरावे द्यावे लागतील तरच आरक्षण देता येईल. हा सुप्रीम कोर्टचा मूळ विषय आहे आणि हायकोर्टही त्या बाबतीमध्ये हे पुरावे मागते. म्हणून न्यायालयीन लढाई आणि सरकारची लढाई ह्या दोन वेगवेगळ्या लढाई आहेत. आणि आत्ता मराठा समाजाची पहिली लढाई सध्या चालू आहे शासनाच्या विरुद्ध. शासनाने सकारात्मकता दर्शवली की मग त्यानंतर पुढची लढाई सुरू होईल ती न्यायालयीन पातळीवर, आणि न्यायालयीन पातळीवरची लढाई सहजपणे जिंकता येऊ शकते. अगोदर घटनात्मक पातळीवर शासनासोबतची लढाई जिंकणं आणि शासनानं घटनात्मक पातळीवर टिकेल अशी सक्रिय कारवाई करणं गरजेचं आहे. पक्ष आणि सत्ता कुणाचीही असो, घटना व कायद्याच्या आत राहून याबद्दलचा सकारात्मक प्रयत्न झाल्यास याबद्दल योग्य ती कारवाई करता येऊ शकते. हा याचा मूलभूत हेतू आहे. याच पातळीवर राज्यघटना व कायदे या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षणाची पुढची वाटचाल दिसते. हे 5 पिलरच्या आधारावर. पहिला SEBC आता सध्या अमान्य आहे, केंद्र ओबीसीतून द्यायची शक्यता नाही, 2 गेले. तिसरा राज्य शासनासोबतची लढाई जिंकावी लागेल आणि राज्य शासनाने हा म्हणलं तर हा तिसरा टप्पा पूर्ण होईल. चौथा टप्पा Empirical Deta पाहिजे. पाचवा टप्पा ट्रिपल टेस्ट करावी लागेल आणि मग then न्यायालयीन लढाई सुद्धा आपोआपच यशस्वी होऊ शकते. ही वास्तविक घटनात्मक बाजू आहे या आरक्षणाच्या बाबतीत आहे. Thank you.